दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण तालुक्यात भाजपमध्ये आंधळे मुके बहिरे राजकारण सुरू असून आमदार रविशेठ पाटील यांचे राजकीय साम्राज्य उद्ध्वस्त करण्याचा डाव रचला जात असल्याचा आरोप शिवसेना आमदार महेंद्र दळवी यांनी केला. वडखळ जिल्हा परिषद गटातील शिवसेना उमेदवार मिलिंद पाटील यांच्या जाहीर प्रचार सभेत ते बोलत होते. गेली बारा वर्षे भाजपमध्ये विविध जबाबदाऱ्या सांभाळणाऱ्या मिलिंद पाटील यांना तिकीट नाकारणे म्हणजे घाणेरडे राजकारण असल्याची टीका दळवी यांनी केली. आम्ही शिवसेनेचे शिलेदार आहोत, शिवतीर्थ रायगडावर शिवसेनेचाच सभापती विराजमान होणार असे सांगत त्यांनी धनुष्यबाण चिन्हावर मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी मिलिंद पाटील यांनी भाजप उमेदवारांवर निष्क्रियतेचा आरोप केला, तर पंचायत समिती उमेदवार राजेश मोकल यांनी महिलांना धनुष्यबाणाला मतदान करण्याचे आवाहन केले. सभेला हजारो कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
पेणचं राजकारण वेगळ्या दिशेला चाललंय. एक भयावह परिस्थिती या पेण विधानसभा मतदारसंघामध्ये निर्माण झाली आहे. पाठून आलेले पुढे उभे राखले असं आपण बोलतो, तशीच परिस्थिती पेणमध्ये निर्माण झाली आहे. खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचं जे आता राजकारण चालू आहे ते आंधळे, बहिरे आणि मुके अशीच एक संघटन तयार झाले की आम्हालाही कळत नाही नक्की की आम्ही कुठला शब्द कशा पद्धतीने त्यांच्या कानावरती की डोळ्यासमोर या सगळ्या बोलावं. काही महामार्ग सुपारी घेऊन आलेत, राष्ट्रवादी सुपारी घेतली, शिवसेनेला बाहेर काढायचं, हा सगळा गेम प्लॅन त्यांनी केला. पण मी मातब्बर राजकारणी नक्की आहे. खासदार महोदय त्याच्यामध्ये लीड करत होते आणि मग सांगितल्याप्रमाणे खरं आहे की मागून आलेले पुढे म्हणजे फ्रंटला कसे आले हे सगळं बघत असताना मनाला नक्की वेदना होत होत्या. रविशेठना मी बोललो की रविशेठ बघा थोडंसं आपण वेगळ्या विचाराने एकत्र जाऊया, पण राजकीय परिस्थिती वेगळी झाली मिलिंदजी. ही खऱ्या अर्थाने रविशेठ पाटलांच्या घराला संपवण्याचा विडा उचलला का अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि मग मी गिअर बदलला, वरिष्ठांची अनुमती घेतली की शिवसेना ताकद या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त आहे आणि म्हणून एकोणसाठ पैकी बहुतांश सीट आपण लढल्या पाहिजेत, या शिवतीर्थावरती भगवा फडकवलाच पाहिजे. त्यांनी मला स्वीकारून दोनदा आमदार केला आणि मला आता देणं लागतं की या शिवतीर्थावरती भगवा फडकवला पाहिजे, शिवसेना अध्यक्ष बसलाच पाहिजे.
आणि वडखळ मतदारसंघाचा तुमचा घरातला उमेदवार मिलिंद सभापती झाला पाहिजे. आता शेवटचा हरिओम असंच बोललं पाहिजे, कारण शेवटी सभागृहात बोलण्याची ताकद, धमक, अभ्यास हे सगळे कलागुण असले पाहिजे, शिकलं पाहिजे, अनुभवलं पाहिजे, ती परिभाषा शिकली पाहिजे. कुठेही गुण तसा दिसत नाहीये, पण मिलिंदच्या मध्ये सर्व गुण संपन्न असणारा एक नेता आहे. चंद्राजी मध्यंतरी बोललो मी, कदाचित एक वर्ष पेनमध्ये काम केलं तर मी नक्की पेनचा आमदार होऊ शकेल. अर्थात मी काय रविशेठची जागा घेणार नाही आहे, पण रविशेठला हटवायचा कोण प्रयत्न करते जागा नक्की मी घेईन. आता आपण बघितलं की खासदारांची पत्नी जांभूळपाडा मतदारसंघामध्ये उभी राहते. मी तिथे ताकद लावलेली आहे का मी पण गेर बदलणार आमदार आहे. मिलिंदजींनी सांगितलं की खूप पैसे वाटतात आमच्या महिलांना, साड्या आणल्यात कोणते धारप साहेबांनी दहा हजार, जरूर घ्या महिलांनी, काय चिंता करू नका, आपलेच पैसे आहेत ते. पेण विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना धनुष्यावरती पाच जिल्हा परिषद लढतो आपण. नागोठणे चित्र वेगळं आहे, उठाव झाला तिथे देखील, सगळे कार्यकर्ते एकवटले आज तिथे बघितलं. हे कुठल्या परिस्थितीमध्ये शिवसेना उबाठा सोडून राष्ट्रवादीने प्रवेश केला आहे, त्याला कायमचा घरी पडवण्यासाठी जनता एकत्र आलेली आहे. जसं वडखळमध्ये बघितलं मी, लोकांनी लढाई अंगावरती खांद्यावरती घेतलेली आहे. जेव्हा नऊ तारखेला गुलाल मीच घेऊन येणार आहे, काळजी करायची गरज नाही आहे.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज रिपोर्टर किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.